नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या सरहद्दीवरती असलेल्या साठेगाव या गावातील एक आदर्श शाळा आहे आणि या आदर्श शाळेमध्ये आपण आलो आहोत. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतची या ठिकाणी शाळा असून या शाळेमध्ये लोकवर्गणीच्या माध्यमातून तब्बल पंच्याहत्तर हजार रुपये अ, गोळा करून या ठिकाणी आदर्श शाळा या ठिकाणी घडवण्यात आली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी एक उत्कृष्ट पद्धतीचं रंगकाम केलेलं आहे आणि बोलक्या भिंती या ठिकाणी बनवण्यात आल्या आहेत. एकीकडे जिल्हा परिषदांच्या शाळांना अनेक ठिकाणी अ, शाळा बसण्याजोगी नसते, त्या ठिकाणी इमारती चांगल्या नाहीत, मात्र एक चांगला संदेश देणारी साठेगावची शाळा ज्या ठिकाणी आपण आलो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी दोन हजार अठरा साली दोन अ, या ठिकाणी ध- धडाडीचे शिक्षक या ठिकाणी आले आणि या शाळेचा चेहरा मोहरा या ठिकाणी बदललेला आहे. मुख्याध्यापक संदीप दराडे आणि उपशिक्षक बाबूराव भोसले या शाळेमध्ये दोन हजार अठरा साली या ठिकाणी दाखल झाले आहेत. त्यापूर्वीची आपण ही शाळा पाहू शकता आणि या दोघा तरुण तडफदार शिक्षकांनी एक क्रांती घडवून लोकांच्या माध्यमातून लोकांना बरोबर घेऊन एक आदर्श शाळा घडवण्यात या ठिकाणी हातभार लावलेला आहे. खरं तर जिल्हा परिषदच्या शाळांकडे अनेकदा ग्रामस्थांचं दुर्लक्ष होतं. एकीकडे इंग्रजी माध्यमांच्या शाळा डोकं वर काढत असताना जिल्हा परिषदच्या शाळांच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या ठिकाणी गोरगरिबांची मुलं शिक्षण घेत असतात अशा शाळांकडे लक्ष घालून या शिक्षकांनी एक आदर्श निर्माण केलेला आहे. आपण पाहू शकता दोन हजार अठरा पूर्वीचं हे या शाळेचे कार्यालय आहे आणि आपण अगोदरची इमारत पाहिली ती जुनी इमारत होती. मात्र या दोघ दोघा शिक्षकांनी या ठिकाणी लोकवर्गणीतून जे साडेसातशे लोकवस्तीचं गाव साठेगाव आहे इथल्या लोकांना बरोबर घेऊन इथल्या चिमुकल्यांना घडवण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. या आदर्श शाळेचे आपण गेट पाहू शकता, एक आकर्षक कमान या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या शाळेमध्ये अ, परसबाग बनवण्यात आलेले आहे. शाळेच्या समोरचं ग्राउंड आहे ज्यावरती आपण पाहू शकता गवत या ठिकाणी आहे. अ, याला अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. परसबाग या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर डिजिटल अंगणवाडी आहे जी अ, या ठिकाणी आदर्श अंगणवाडी म्हणून या ठिकाणी काम प- अ, पाहते, ज्या अंगणवाडीमध्ये सध्या वीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साठेगाव या शाळेमध्ये चौतीस विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्थी घे अ, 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 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शालेय उपक्रमांमधून दोन ड्रेस या विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. याचबरोबर स्पोर्ट्स किट म्हणून या शिक्षकांनी आपल्या सर्व पालकांना आवाहन केलं आणि त्यांच्याकडूनही या ठिकाणी स्पोर्ट्स किट देण्यात आलं. जसं इंग्रजी माध्यमांना वेगवेगळ्या प्रकारचं ड्रेस असतात, तशाच प्रकारचं स्पोर्ट्स किट या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. एक आदर्श वातावरण या ठिकाणी या माध्यमातून साठेगावच्या शाळेमध्ये निर्माण झालेलं आहे. आपण इथल्या मुख्याध्यापक जे संदीप दराडे आहेत यांच्याकडून जाणून घेणार आहोत, ज्यांनी या ठिकाणी गेल्या दोन हजार अठरा पासून जवळपास अडीच लाखापेक्षा जास्त लोकवर्गणी या लोकांच्या माध्यमातून गोळा केली आणि शाळेचा कायापालट केलेला आहे. गेल्या पंधरा ऑगस्ट पासून या ठिकाणी पंच्याहत्तर हजाराचं या ठिकाणी लोकवर्गणी केली आणि या शाळेचा चेहरा मोहरा बदलला. सर्व शाळेच्या खोल्या, दोन्ही खोल्या असतील, आतील भिंती असतील, त्याचबरोबर बाहेरील भिंती असतील, यावरती आदर्श असं या ठिकाणी रंगकाम केलं आणि एक बोलक्या भिंती या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व भिंती आहेत. या भिंतीवरती वेगवेगळ्या प्रकारचे बोलक्या भिंती ज्या ठिकाणी संदेश देण्यात आलेले आहेत. दोन्ही वर्गांना या ठिकाणी नाव देण्यात आलं आहे. प्रतापगड जो हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिथून या ठिकाणी सुरुवात केली आपल्या ह्याला त्या तो प्रतापगड, त्याचबरोबर शिवनेरी ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता, अशा किल्ल्यांची नावं या ठिकाणी या शाळांना देण्यात आलेली आहेत. शाळे शाळेच्या फलकावरती भिंतीवरती या ठिकाणी बोलक्या भिंती आहेत, सातारा जिल्ह्याचा नकाशा आहे, त्याचबरोबर वेगवेगळी माहिती आहे. अशा प्रकारच्या सर्व बोलक्या भिंती या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहेत. आपण इथल्या जे कर्तव्यदक्ष शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत संदीप दराडे यांच्याकडून आपण सुरुवातीला जाणून घेणार आहोत. या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी लोकवर्गणीच्या माध्यमातून लोकांना कशा प्रकारे या ठिकाणी आपल्या विचार मांडून त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, कशा प्रकारे प्रवृत्त केलं, इथल्या पालकांना केलं असेल, ग्रामस्थांना केलं. सर, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार. या ठिकाणी तुमचंही शाळेमध्ये स्वागत. मी संदीप दराडे. दोन हजार अठरा या वर्षात मी आणि माझे सहकारी श्री बाबुराव भोसले सर या ठिकाणी हजर झालो. त्यावेळी शाळेच्या वर्गखोल्यांची आणि शाळेच्या भौतिक परिसराची थोडीशी व्यवस्थित रचना नव्हती. तर आम्ही एक लोकांना त्यावेळी मिटिंग घेतली, शाळा व्यवस्थापन समितीची मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये ठरवलं की आपण आपल्या शाळेची जी दुरावस्था झालेली आहे ती आपण एक चांगल्या प्रकारे करूया. जुन्या दोन वर्गखोल्या होत्या, त्याचं निर्लेखन झालं होतं, परंतु नवीन बांधकाम मंजूर होणं आवश्यक होतं. त्यावेळी सर्व ग्रामस्थांच्या ग्रामपंचायत आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्याशी विषय विचारविनिमय झाला, विषय मांडला आणि त्यावेळी नवीन खोल्यांची मागणी करण्यात आली.
या प्रक्रियेमध्ये सर आपल्याला कोणी कोणी मदत केली नेमकी?
या श- खोल्या मंजूर होण्यामध्ये आम्हाला ग्रामपंचायत साठे, शाळा व्यवस्थापन समिती साठे, तसेच अ, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी सहकार्य केलं.
हे होत असताना नंतर लोकवर्गणीच्या माध्यमातून कोणी कोणी भरीव म- मदत या ठिकाणी केली आहे?
हे होत असताना लोक सहभागातून आम्हाला दोन हजार अठरापासून आत्तापर्यंत अ, सुरुवातीला स्वागत कमान शाळेला नव्हती. त्यावेळी अ, आपल्याच गावातील एक अ, माजी सरपंच चंद्रकांत नारायण दुधाळ यांनी शाळेसाठी स्वागत कमान दिली. त्यानंतर जर पाहिलं तर शाळेसमोर खूप धूळ होत होती. त्यावेळी आम्ही असा निर्णय घेतला शाळा व्यवस्थापन समितीने की धूळ होते आणि आपण एक लॉन टाकूया. तर सर्व लोकांच्या सहभागाने, शाळा व्यवस्थापन समितीच्या ठरावाने शाळेच्या समोरील बाजूत आम्ही अ, लॉन या ठिकाणी टाकण्यात आलं. त्यानंतर लोकसहभागातून अ, ग्रंथालयासाठी कपाट नव्हतं, तर आपल्या आमच्याच गावचे तहसीलदार माननीय अंकुशराव मारुती युरे यांच्यातर्फे आम्ही ग्रंथालय कपाट त्यांनी सौजन्य म्हणून आपल्या शाळेला दिलं. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीकडे आपण ज्या वेळोवेळी मागण्या करतो की वित्त आयोगातून आम्हाला या या वस्तू मिळाव्यात, तर त्यावेळी चौदावा वित्त आयोग चालू होता. तर चौदावा वित्त आयोग आणि पंधरावा वित्त आयोग यामधून आम्हाला शाळेसाठी अ, मुलांसाठी खेळण्या, तसेच smart T V, solar set, handwash station अशा वेगवेगळ्या वस्तू अ, वित्त आयोगातून आम्हाला मिळाल्या. त्याचप्रमाणे उल्लेखनीय बाबी म्हणजे शाळेमध्ये अ, शेवटची गोष्ट अशी होती की अ, कलर काम करणे. तर सर्वांना विचार मांडला. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ आणि सर्व पालकांची शाळेमध्ये आम्ही मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये असा विषय मांडला मी आणि आमचे सहकारी भोसले सर आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षांनी की आपण अ, शाळेसाठी एक उत्कृष्ट असं रंगकाम करूया. तर सर्वांनी त्या ठिकाणी मंजुरी दिली आणि लोकसहभाग आपण करूया या दृष्टीनं पावलं आमची पड पडत गेली. त्यावेळी ज्या अ, कंत्राटदारानं काम केलं होतं त्या कंत्राटदारानं एक मोलाचा वाटा म्हणून पंचवीस हजार रुपये आपल्या या ठिकाणी दिले. आणि त्याचप्रमाणे आपल्या गावचे तहसीलदार अंकुशराव मारुती युरे, दुसरे आपल्याच गावचे नायब तहसीलदार भीमराव इंगळे साहेब, तसेच आपल्या गावातील अ, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे विद्यमान अध्यक्ष, माजी अध्यक्ष, माजी उपाध्यक्ष, तसेच सोसायटी अध्यक्ष, गावातील अधि अधिकारी पदाधिकारी वर्ग, अ, गावातील माजी सैनिक असतील, नोकरदार वर्ग असेल, या सर्वांनी, तसेच आपल्या आमच्या गावातील डॉक्टर झालेले काही अ, विद माजी विद्यार्थी असतील, तसेच शेवटी अ, थोडीशी रक्कम कमी पडत होती त्यावेळी आम्हाला आपल्याच गावातील अ, सत्यभामा रणदिवे यांच्या स्मरणार्थ वैशाली चाबुकस्वार यांनी खूप मोठा हातभार लावून या ठिकाणी आपल्याला शाळेचं रंगकामाचं काम पूर्ण केलं.
या ठिकाणी दराडे सर यांचे सहकारी अ, बाबुराव भोसले सर आहेत. सर, आपण या शाळेमध्ये कधी आला आणि कशी सुरुवात केली?
पाटण तालुक्यामधून आम्ही दोघं एकाच वेळेस या या ठिकाणी हजर राहिलेलो आहे. हजर राहिल्यानंतर सुरुवातीला आम्हाला या गावामध्ये अ, आपल्या शाळेच्या अंग अंगणवाडीत म्हणजे या गावातील अंगणवाडीच्या दोन्हीही आमच्या ताई यांनी खूप मदत केली. त्याचबरोबर हे संपूर्ण गाव असताना धार्मिक वृत्तीचं आहे. यामध्ये जे भजनी मंडळ आहे, ह्या भजनी मंडळामध्ये आता काही सदस्य या ठिकाणी उपलब्ध आहेत, आपण त्यांना पाहू शकता. यांनी एक वैचारिक बांधणी निर्माण केली आणि शाळेसाठी जे तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही आम्ही तुम्हाला मिळवूयात आणि ते मिळवून देऊयात. या संदर्भात मग आपली एक वावळे सरांची, वावळेवाडीची वारे सरांची शाळा जी होती, तर ती शाळा पाहण्यासाठी ग्रामस्थांनी स्वतः क- आम्ही दोन गाड्या करून आम्ही त्या ठिकाणी गेलो. आता जे उपस्थित लोक आहेत ते त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला घेऊन गेली. आम्ही त्यांना अ, त्याविषयी शाळेविषयी सांगितलं होतं. आम्ही त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथं जे आहे ते आता आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे, तेवढं तर आपल्याला करणं शक्य नाही, पण त्या पद्धतीचं आपण एक दोन चार वर्षामध्ये आपल्याला करायचं आहे आणि त्या संपूर्ण सुविधा आपण या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करू. या संदर्भात त्यावेळेस आम्हाला अ, आपले पंचायत समितीचे माननीय अ, गट शिक्षणाधिकारी अ, गमरे साहेब, अ, आमचे विस्तार अधिकारी माननीय मठपती साहेब, केंद्र प्रमुख आदरणीय रणवरे साहेब या सर्वांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं आणि त्यांच्याच पावलावरती त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
अ, धन्यवाद सर. अ, या ठिकाणी शाळा व्यवस्थापनच्या अध्यक्षा पूनमताई मिंड आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा प्रकारचं या ठिकाणी शाळेला सहकार्य असतं. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार. दोन हजार चोवीस ते सव्वीस पर्यंतचं अध्यक्षपद माझ्याकडं आहे. अ, ग्रामस्थांचं ह्या शाळेसाठी अ, खूप खूप सहकार्य असतं. अ, मॅडम असो, शिक्षक असो, कुठल्याही अडचणी असल्या तरी आम्हाला सांगतात की मॅडम इथं इथं असं असं काम करायचं आहे. त्या ठिकाणी आम्ही उपस्थित राहून माझी टीम घेऊन मी काम करून घेत असते.
अ, धन्यवाद मॅडम. आपण पाहिलं या ठिकाणी खरं तर जे दोन तरुण तडफदार शिक्षक आहेत, अ, संदीप दराडे सर आणि बाबूराव भोसले, ज्यावेळेस दोन हजार अठरा साली या शाळेमध्ये आले, खरं तर फल पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या सरहद्दीवरती अगदी नदीच्या जवळची, नीरा नदीच्या जवळची शाळा आहे आणि या शाळेमध्ये दोन हजार अठरा साली दोघंही या ठिकाणी बरोबरच आले. यावेळेस एक जीर्ण झालेला वर्ग होता, त्याचबरोबर एक कार्यालय अ, जुनं झालं होतं, मात्र यांनी लोकांना बरोबर घेतलं, इथल्या पालकांना बरोबर घेतलं, ग्रामस्थांना बरोबर घेतलं आणि जी एक आदर्श शाळा वाबळेवाडी जी पुणे जिल्ह्यातली आहे या ठिकाणी इथल्या लोकांना घेऊन गेले. त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर अगदी सुरुवातीपासून झोकून देऊन या ठिकाणी जवळपास अडीच लाख रुपये लोकवर्गणीच्या माध्यमातून गोळा करून या ठिकाणी शाळेचा कायापालट करण्याचा त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला आहे. त्याच अनुषंगानं या शाळेचं आता परिवर्तन होत चाललेलं आहे आणि आपण पाहू शकता या ठिकाणी ज्या पाठीमागं रंगकाम केलेल्या खोल्या आहेत त्याचंच हे प्रतीक आहे. आता या ठिकाणी चिमुकले आहेत, यांनाही स्पोर्ट्स किटच्या माध्यमातून या ठिकाणी शनिवारी स्पोर्ट्स किट आणि इतर दिवस शाळेचा ड्रेस असं या ठिकाणचं त्यांचं अ, राहणीमान असतं. अशा प्रकारे या अ, जिल्हा परिषद आदर्श शाळा साठेगाव येथे आता परिवर्तन घडत आहे. अनेक जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये निरुत्साही वातावरण असतं, अनेक जुन्या इमारती झालेल्या आहेत, अ, शासनाचंही त्या ठिकाणी दुर्लक्ष आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळा डोकं वर काढत असताना साठेगावची शाळा मात्र या ठिकाणी आता आदर्श शाळा म्हणून नावारूपाला येत आहे आणि इतर जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळांपुढं या शाळेने आदर्श निर्माण केलेला आहे. साठेगावच्या पालकांनी, इथल्या ग्रामस्थांनी जशी लोकवर्गणीच्या माध्यमातून इथल्या शिक्षकांना मदत केली, असंच आता गावोगावच्या लोकांनी, गा- ग्रामस्थांनी, गाव पुढाऱ्यांनी अ, लोकवर्गणी देऊन आपल्या गावातील शाळा या डिजिटल शाळा असतील, त्याचबरोबर रंगरंगोटी करून एक चांगलं वातावरण निर्माण करणं आता काळाची गरज बनलेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी साठे, तालुका फलटण.